झालेला आहे. तुम्ही नाचण्याच्या आधी 500 मिळालेत म्हणल्यावर नाचल्यावर मला गरीबाला किती मिळतील? गरीबाच्या पोटावर मारू नका, पाठीवर मारलं तर चालतंय. अध्यक्ष मॅडम उद्या काय करतील ते बघू, उद्याचे उद्या, पण आता नाचा. हाय तर का? हाय तर मॅडम, हाय तर, हाय तर. ते म्हणतात काही नाही करणार म्हणले. या वर या, लवकर या. जवळच्या लग्नाला रात्र नकोय, पटकन वर या, पटकन. जोरदार टाळ्या अध्यक्षासाठी. अध्यक्ष फक्त उभा राहायचंय, तुम्ही येऊन, तुम्ही उभा राहायचंय फक्त. लवकर लवकर. त्यांचं जोड करी कोण आहे, त्यांनी बी यायचंय वर. नग उचला, दोघं चौघ जण अध्यक्षाला वर घ्या. कार्यक्रमात अध्यक्ष नाचलं पाहिजे. बापरे, नाचायच्या अगोदर 1000 रुपयाचं बक्षीस देणार म्हणते ती. बघा हाय का, इकडे 1000 रुपये देतो म्हणते, त्यांनी 500 दिली ती, आणि नाचल्यावर अजून देतो म्हणते ती. तुम्ही आधी यावर का आल्या आल्या नाचायचं नाही, वर या लवकर. अगोदर अध्यक्ष, पुढे नंतर सगळं. या अध्यक्ष, वर या, वर या लवकर, त्यांना वर घ्या. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. राजू सोलनकर वर घ्यायचे, तुम्ही वर या अगोदर, तुम्ही आले की ते येतात. लवकर या, लवकर. राजू सोलनकर यांनी वर यायचं आहे. देव धनगरवाड्यात घुसला असं गाणं सांगितलेलं आहे. त्यानंतर राजमाता अहिल्यादेवी होळकर. हो, होतंय, त्यातच होतंय, त्यातच होतंय. बरं, थांबा थांबा जरा. इकडं बघा, इकडं बघा. राजू सेठ, माझ्याकडे बघा. थांबा, तुम्ही त्या दोघाला झटू नका. राजू सेठ, तुम्हाला वाटतं त्यांनी डान्स करावा? वाटतंय ना? तुम्ही वर यायचंय, मग ते वर येणार. नाही तर मग कार्यक्रम थांबला, इथंच संपला म्हणायचं. जिथं तुम्ही नाही तिथं काहीच नाही मग. त्यांची पैनच तशी आहे, तुम्ही वर आलं पाहिजे. त्यांना माहित आहे तुम्ही वर चढत नाही.
दोघं चौघ जण या, दोघाला उचलून वर फेका ह्या दोघाला बी. आता बरं आहे, आता तरुण बांधव आला, आता सगळं आता बरं आहे. आता आला, आता तेव्हा का फकडी चाले तेव्हा का आहे का? उचला दोघाला वर ठेवा, उचला, उठाव गोंदी पात्रवाला फत्रे आहे, उठाव. हांगा असं जरा महिला मंडळ, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. उचल बांगडी करा. अरे देवा, इतकं प्रेम गावाचं आहे त्या दोघावरती, हाय का नाही दोघावर? अध्यक्ष 2 मिनिटं माझ्याकडे या. राजूभाऊ, राजूभाऊ इकडे या. मला एक सांगा, तुमच्या दोघावरती सर्व महिला मंडळ आणि गावकरी तरुण बांधव अवलंबित आहेत. थांबा, कार्यक्रम कसा काय झाला? कार्यक्रम 1 मिनिट बर थांबा. अध्यक्ष, आयोजक, संयोजक, उपाध्यक्ष कोण आहे? उपाध्यक्ष कुठे आहे? उपाध्यक्ष कुठे आहे? उचला, उठाव, इधर आओ, उचला. नाही ते म्हणले मी येतो म्हणले, मला काय उचलू नका म्हणले, ते एक नंबर माणूस आहे. बर, दादासाहेब सोलंके कुठे? दादासाहेब उठाव, उठाव. शेवट गाणं आहे, शेवट शेवट. हा, कारण आजचा वेळ उद्या नाहीये. रमेश रुपनर कुठे? रमेश, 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 उठाव, उठाव, उठाव. या इकून या, इकून या, दमानी या, दमानी या. धनाजी कारंडे कुठे? धनाजी कारंडे उचला, उचला. ज्याचे त्याचे नाव पटापट उचला ह्यांना. नंदकुमार सोलंकर कुठे? नंदकुमार सोलंकर आले, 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 आले. हे सगळ्या पाखरांनी तर एवढा कार्यक्रम घडवून आणलाय, मग ह्यांनी डान्स केला पाहिजे का नाही? माझा काय संबंध आहे? तुमच्या गावचा संबंध आहे. मी कशाला काय म्हणते? सगळी कळ राजाभाऊनी काढली सगळी. या ठिकाणी हो हो गाणं शेवट आहे. मी अहिल्या होणार ग या गाण्यावरती, या गाण्यावरती कार्यक्रमाचा शेवट होईल. पण संतोष राऊत तिकून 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 उठाव, तिकून उठाव. इथं वायर सारा करंट बसल. काका पुतणे पळून जाऊ नका, पळून जाऊ नका. उठाव, उठाव, पॅकेज उठाव. दमानी उठाव, दमानी. वायरला करंट बसल, वायरला करंट बसल त्यांचा. मग धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला देव.
धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला. बानूच्या, बानूच्या, बानूच्या नादी फसला ग देव, धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
वाहू द्या धिंगाणा. रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा टाकत, नाही टाकत भाकर तिची राखीतो मेंढर हा.
राखीतो मेंढर तिची, राखीतो मेंढर, राखीतो मेंढर तिची, राखीतो मेंढर.
हो! काकासाठी 1000 रुपयाचं बक्षीस देईन म्हणलं. दिनेश राऊत त्यांनी दिलं बर का. जबानीचा पक्का माणूस आहे. देवजातीचा गव्हाणी सवत धनगराची बाणी, लागून तिच्या कानी म्हणे होती का माझी राणी. काका पुतणे, काका पुतणे, वडा वडा, उचल बांगडी करा, उचल बांगडी करा, उचल बांगडी करा. म्हणून घरात जाऊन बसला का तिच्या घरात जाऊन बसला. चप्पल खाली सोडा काका पुतणे, चप्पल खाली सोडा. मग माझ्यावरती रुसला का बया धनगर, धनगर.
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
जोरदार टाळ्या.